नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Antara foodie vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे क्रिस्पी चिकन फ्राय. तर हे बघा, हे मी घेतलेलं आहे चिकन, स्वच्छ धुवून मीठ लावून घेतलेलं आहे आणि त्यासाठी लागणारं साहित्य घेतलेलं आहे लिंबू, मसाला, हळद, त्यानंतर गरम मसाला, ही थोडीशी काळी मिरी पूड, त्यानंतर कॉर्नफ्लॉवर. इकडे मी ही 2 अंडी घेतलेली आहेत आणि ही कोथिंबीर. तर आता आपण चिकनला लिंबू लावून घेऊया. मीठ मी आधीच लावलेलं आहे. तर हे बघा, लिंबू पिळून घेतलेलं आहे आणि आलं लसूण पेस्ट घालते. त्यानंतर आपण सगळे मसाले एकत्र घालूया आणि आता कोथिंबीर घालूया वरून आणि अंडी घालून हे आपण एकजीव करून घेऊया. तर छान असं आपण हे एकजीव करूया. हे बघू शकता, एक वेगळ्या पद्धतीचं आहे हे चिकन. तर आता हे आपलं सगळं मिश्रण एकजीव झालेलं आहे आणि आता आपण त्यामध्ये हे सगळं कॉर्नफ्लॉवर घालून घेऊया. हे बघा, आणि ते पण आपण मस्त चिकनला एकत्र लावून घेऊया. हे बघा, आपलं कॉर्नफ्लॉवर पण लावून झालेलं आहे, सगळं एकजीव झालेलं आहे आणि कलर पण छान आलेला आहे. तर आता आपण मस्त तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि आपण त्यामध्ये हे चिकनचे पीसेस सोडून घेऊया आणि छान असं आता गोल्डन ब्राऊन रंगावर येईपर्यंत आपण चिकन हे फ्राय करून घेऊया. हे बघा, मस्त तेल गरम झालंय, बघू शकता तुम्ही. आणि आता आपल्या चिकनला थोडा थोडा गोल्डन ब्राऊन रंग येतोय. हे बघा, बघा किती छान गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. अगदी आतमध्ये मऊ होईपर्यंत आपण घेतलेलं आहे चिकन फ्राय करून. आणि हे बघू शकता तुम्ही किती छान असा आपला कलर पण चिकनला आलेला आहे. आणि एक मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, आतमध्ये पर्यंत अगदी छान असं शिजलेलं पण आहे चिकन आणि खूप कलरफुल दिसतंय. तर कशी वाटली माझी रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की करा, लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.